मान्य महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे खरे कुटुंब प्रमुख आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबाची आपलं स्वतःचं कुटुंब आहे अशी जबाबदारी घेणारे, स्वीकारणारे आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीचं त्या कोविडच्या काळात संरक्षण करणारे, मराठी माणसाच्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या मनामध्ये, हृदयात स्वतःचं एक स्वतंत्र स्थान निर्माण करणारे सन्मान्य माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, आपणास वाढदिवसाच्या उत्तम, निरोगी, आनंददायी आणि लोकशाही टिकवण्यासाठी, लोकशाही जगवण्यासाठी, संविधानाचं संरक्षण करण्यासाठी तुम्हाला उदंड आयुष्याच्या उत्तम निरोगी शुभेच्छा. खरं तर माननीय उद्धव ठाकरे साहेब, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून आणि सगळ्यात महत्वाचं लोकशाही समर्थक, संविधान समर्थक कार्यकर्ता म्हणून आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना फक्त तीन छोट्या मागण्या आहेत माझ्या, कारण त्या तुम्ही पूर्ण करू शकता. सगळ्यात महत्वाचं, उद्धव ठाकरे साहेब, एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून, छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून माझी प्रामाणिक इच्छा आहे की आपण महाराष्ट्राची उद्या येणारी विधानसभा ही ताब्यात घ्यावी. सोबतचे सगळे सहकारी पक्ष, संघटना, त्यांच्या नेत्यांना सामावून घ्यावं आणि सत्तेची सूत्र परत एकदा महाविकास आघाडीच्या निमित्तानं स्वतःच्या हातात घेऊन या महाराष्ट्रातल्या नागरिकांना विश्वास द्यावा की होय, हा महाराष्ट्र आणि देश हा भारतीय लोकशाहीने नटलेल्या संविधानाच्या चौकटीत आणि संविधानाला प्रमाण मानूनच चालेल. माझी दुसरी सगळ्यात महत्वाची मागणी आहे, या देशात जो काही जातीवाद बोकाळलाय, जो काही धर्माचं घाणेरडं राजकारण सुरू आहे आणि जाती जातीमध्ये विद्वेषाचं राजकारण केलं जात आहे, तुम्ही सत्तेत आल्यानंतर ते थांबवावं. माझी सगळ्यात महत्वाची मागणी आहे की संविधानाचं संरक्षण तर करावंच, परंतु या राज्यातील जातीवादी सरकारला लवकरात लवकर सत्तेतून पायउतार करण्यासाठी आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला परत एकदा सक्षम, मजबूत आणि कणखर करण्यासाठी जास्तीत जास्त सगळ्या समविचारी लोकांना ठाकरे साहेब तुम्ही एकत्र करावं. तुम्ही कुटुंब प्रमुख म्हणून सगळ्यांना एका छताखाली आणावं आणि ह्या महाराष्ट्राची विधानसभा जिंकावी. आणि माझी सगळ्यात महत्वाची मागणी आहे, की शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, शेतमजूर असतील, सर्वसामान्य माणूस असेल, त्यांना मोकळा श्वास घेता यावा, शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळाला पाहिजे, तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे आणि महिलांना हाताला रोजगार मिळून 100% संरक्षण त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि या राज्यातली महागाई कमी झाली पाहिजे. उद्धव ठाकरे साहेब, यासाठीच तुम्ही राज्याचं परत एकदा मुख्यमंत्री व्हावं. आणि सगळ्यात महत्वाचं, मुंबईमध्ये जे आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिवस्मारक होणार होतं, जे की केलं गेलं नाही, त्या शिवस्मारकाचं काम तुम्ही पूर्ण करावं, एक शिवरायांचा मावळा म्हणून माफक अपेक्षा आहे. म्हणून उद्धव ठाकरे साहेब, सत्य अहिंसा या विचाराला प्रमाण मानून समता, समानता, बंधुता प्रस्थापित करण्यासाठी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून समतेचं राज्य निर्माण करण्यासाठी उद्धव ठाकरे साहेब, महाविकास आघाडीची, तुमची, सगळ्यांची आपली गरज आहे. म्हणून महाविकास आघाडी असेल किंवा संभाजी ब्रिगेड असेल, सगळ्यांना एकत्र करून मंत्रालयावर भगवा फडकवायचा आहे आणि त्याचं नेतृत्व तुम्ही सक्षमपणे पार पाडाल एवढीच अपेक्षा आहे. परत एकदा वाढदिवसाच्या तुम्हाला उदंड शुभेच्छा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र साहेब.